नरेंद्र मोदींच्या चरित्रपटाच्या प्रदर्शनाचा मार्ग मोकळा झाला आहे. काँग्रेसनं केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं याबाबत आचारसंहितेचं उल्लंघन होतंय की नाही हा निर्णय निवडणूक आयोग घेईल असं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने याबाबत काहीही भाष्य करायला नकार दिलेला आहे. त्यामुळे हा सिनेमा प्रदर्शित होण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं मानलं जात आहे. आता निवडणूक आयोग याची दखल घेतो का आणि निवडणूक आयोग याबाबत काही करतो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र न्यायालयातून तरी या सिनेमाला आता हिरवा कंदील मिळालेला आहे असं स्पष्टपणे दिसतंय. नरेंद्र मोदींच्या चरित्रपटाच्या प्रदर्शनाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, निवडणूक आयोगाने निर्णय घ्यावा असं सांगत न्यायालयाने या सिनेमाचा मार्ग एक प्रकारे मोकळा केलेला आहे. कुठलाही निर्णय याबाबत आपण देऊ शकत नाही असं म्हटलेलं आहे. काय अधिक तपशील आहे त्याबाबत?
बिलकुल अमोल, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा चित्रपट पाहण्याचं काम किंवा चित्रपट परीक्षण किंवा त्यामध्ये कोणत्या आचारसंहितेचा भंग होतो की नाही हे संपूर्ण काम सर्वोच्च न्यायालयाचं नाही तर निवडणूक आयोगाचं आहे असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. कारण आचारसंहिता निवडणूक आयोगाची आहे, त्याचबरोबर चित्रपटामध्ये कोणता कंटेंट आहे तो कोणत्या वेळी रिलीज केला जातोय, प्रसिद्ध केला जातोय याची सर्व माहिती जी आहे ती निवडणूक आयोगांना देणं गरजेचं आहे आणि निवडणूक आयोगच त्यावर निर्णय घेणार आहे असं स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे. हे काम सर्वोच्च न्यायालयाचं नसल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे. कारण एक प्रक्रिया असते अमोल, त्या प्रक्रियेतून जाणं भाग आहे. जर निवडणूक आयोगानं जर ऐकलं नाही तर सर्वोच्च न्यायालयाकडे धाव घेतली जाऊ शकते, परंतु ज्यावेळेस निवडणुका आहेत, आचारसंहिता आहे, तर यावर कोणतीही कारवाई करण्याचा अधिकार आता केंद्रीय निवडणूक आयोगाला आहे.
नक्कीच नक्कीच
त्यामुळे याचिकाकर्त्यांना निवडणूक आयोगाकडे जावं असं स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यामुळे मार्ग मोकळा झालेला आहे मोदी यांच्या.
निश्चितपणे. त्यामुळे आता हा सिनेमा लवकरच प्रदर्शित होऊ शकतो. धन्यवाद रामराजे या सविस्तर माहितीबद्दल.